नमस्कार, Chitra Katkar Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण आरतीसाठी तुपाच्या फुलवाती कशा करायचे ते बघूया. इथे मी कॉटन कापूस घेतलाय. आता या कापसाची वात कशी करायची ते मी तुम्हाला दाखवते. असं आपण कापूस घेऊया आणि त्या कापसाला असं चारी बाजूनी पेचून घेऊया. अशा प्रकारे आपण त्या कापसाचे गोल हे घेऊन साईडचे हे पेचलेले कापूस घेऊया आणि त्याची वात करूया. मग आता ही वात घट्ट होण्यासाठी काय करायचंय आपल्याला, तर आपण थोडंसं दूध घेतलंय, त्या दुधामध्ये थोडंसं बोट बुडवून असं पील मारून घ्यायचंय. इथे मी कुंकवाचा करंडा घेतलाय. आता ह्या पील मारलेल्या वातीला थोडंसं दुधाचं बोट लावून घेतलंय आणि थोडं कुंकवाचा हात लावून घेतलंय कलरसाठी. अशा प्रकारे आपली ही फुलवात तयार झालेली आहे. तुमच्याकडे वेळ कमी असेल तर तुम्ही तयार वाती आणू शकता. मी आणखी एक तुम्हाला दुसरी वात करून दाखवते. ह्या कापसाला असं चारी बाजूनी पेचून घेऊया आणि ह्या पेचलेल्या कापसाला आपण हा मध्ये असा अंगठा ठेवून असं घेऊया जवळ करून. तुम्ही बघू शकता, हे मी असं वरती चारी बाजूचे कोपरे घेतलेत कापसाचे आणि ह्याला आता एक दुधाचा बोट लावते, जेणेकरून ह्या वाती आपल्या कडक राहतात. आणि ह्या लाल दिसण्यासाठी कुंकवाचा बोट घेते. अशा प्रकारे मी सर्व वाती बनवून घेते. अशा प्रकारे मी सर्व वाती बनवून घेतल्यात. ते मी आता बर्फाचा ट्रे घेतलाय, हा छान पुसून घेतलाय. आता याच्यामध्ये मी वाती लावून घेते. अशा प्रकारे मी सर्व वाती याच्यामध्ये ठेवून घेते. इथे ट्रेमध्ये वाती लावून घेतल्यात आणि मी हा गावठी तूप घेतलाय, हलकासा पातळ करून घेतलाय. हा आता मी ह्या वातींवर ओतून घेते. अशा प्रकारे मी सर्व वातींवर तूप ओतून घेते. इथे मी प्रत्येक वातीवर एक एक टेबलस्पून तूप ओतून घेते. इथे मी घरी काढलेलंच तूप घेतलंय, तुम्ही कोणतंही तूप वापरू शकता. आता हा ट्रे फ्रीझरमध्ये ठेवते. हा ट्रे 2 तासाने काढूया. इथे 2 तास झालेत. आता आपण हा ट्रे काढूया.
आता आपण हा आईस ट्रेमधून आपण वाती काढायच्या कशा त्या बघूया. अशी सुरी घेऊया, तुम्ही बघू शकता कशा निघतात त्या. असे टोकवाल्या सुरीच्या साहाय्याने सर्व वाती काढून घेऊया. अशा मी सर्व वाती ताटामध्ये काढून घेतल्यात. आता त्या मी दिव्यामध्ये लावून घेते. आता हे दिवे पेटवून दाखवते. तुम्ही बघू शकता आपले दिवे छान पेटलेले आहेत. अशा ह्या तुपाच्या वाती आपण बनवून फ्रीजमध्ये ठेवू शकतो आणि जेव्हा लागतील तेव्हा पेटवायला घेऊ शकतो.